आम्ही आज आयुक्तांना भेटून आम्ही त्यांना अतिवृष्टीच्या बाबतीत जो जी आर आहे, शासनाने दोन हजार पाचपासून सुरुवात केली होती, तीन जी आर निघाले, शेवटचा जी जी आर दोन हजार एकवीसला आला आहे. त्याच्या बाबतीत किती शहरात पाऊस पडल्यानंतर त्याला अतिवृष्टीचा दर्जा देण्यात यावं. आणि खरोखर तीन दिवसात आपण बघितलं असेल पंधरापासून एकोणीसपर्यंत तर टू नाय दोनशे बारा वन नाईंटी टू किमान कमीत कमी आपण सरासरी हिशोब केला तर साडेचारशे एम एमच्या वरचा पाऊस या शहरात पडला. पूर्ण शहर बुडालेला होता. गोरगरिबांचं नुकसान झालं. डोंगराच्या पायथ्याशी राहणारे इमारतींमध्ये डोंगराची पूर्ण माती, नाल्याचा प्रवाह बरोबर नाही आहे, कलवट जिथे पाहिजे तिथे नाही आहे, त्याच्यामुळे लोकांच्या घरात घुसला आहे, लोकांचं नुकसान झालेलं आहे. आज आम्ही आयुक्तांना भेटलो आहे. आम्ही उद्या कलेक्टरला निवेदन देणार आहे. आम्ही तातडीने आम्ही आमचे नेते अजितदादांना, शिंदे साहेबांना, फडणवीस साहेबांना पण देणार आहे जी आर लावून की हे दर्जा, हे एवढा पाऊस पडला, आपण तातडीने मदत जाहीर करावी आणि गोरगरिबांना एक मदतीचा हात द्यावा.
मुंब्र्यामध्ये बघितलं गेलं तर नाल्याच्या विषयावरती आपण अ, विविध प्रकारे नाल्याची डेव्हलपमेंट, परंतु हे नाले क- कमी केल्यामुळे कुठेतरी हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे.
असं आहे का टक्केवारीमध्ये मग्न असलेला तिथला नेतृत्व टक्केवारी घेऊन ठेकेदारांनी काय केलं काय नाही, आणि एक खेळवणा खेळणी विकणारा माणूस बिल्डर झाल्यावर पाहिजे तसं मैदान भरणी करून पूर्ण मित्तल ग्राउंडचे नाले बरेचसे जे पाण्याचा प्रवाह होता ते पाण्याचा प्रवाह बिघडवलेला आहे. दुसरा, अमृतनगरपासून येणारा जेव्हा रस्ता रुंदीकरण करण्यात आलं, रस्ता रुंदीकरण तेव्हा नाल्याची गटर तयार करण्यात आली, कलवटची दिशा चेंज करण्यात आली, कलवटला नाईंटी डिग्रीजचा मार्ग, फॉर्टी फाय डिग्रीजचा मार्ग अशा पद्धतीने कलवट फिरवण्यात आले, जेणेकरून डोंगरवर येणारा मोठा प्रमाण पावसाचा नाल्याच्या कलवट नसल्यावर जास्त किंवा त्याच्या बेंड असल्यावर पाणी बाहेर निघतं. तेच पाणी तुम्ही काल मुंब्राच्या रस्त्यावर बघितलं आणि तो क्रॉस करून समोरच्या अमृतनगर समोरच्या भागात पण गेला, म्हणजे मुंब्रा इंग्लिश स्कूल आणि त्या परिसरात पण शिरला. कौसामध्ये पण तीच प्रकार झाला. नाल्याचा नाले छोटे झालेले आहेत, नालेमध्ये स्वच्छता बरोबर झालेली नाही आहेत, तर त्याच्यामुळे हे पूर्ण दुर्लक्षित निष्काळजीपणामुळे आज नागरिकांना त्याचा भुर्दंड भोगावा लागला. आणि काल नाटक किंग स्वतःला दाखवण्यासाठी गेले, पण हे पाणी मागच्या वर्षी पण भरला होता, पण लोकांचा रोष माझ्या अंगावर येऊ नये म्हणून चालत गेले आले. पण आमचं एवढं म्हणणं आहे, पंधरा वर्ष तुम्हाला दिलं, पंधरा वर्षात तुम्ही तिथे असताना अशा अनेक वेळा पाऊस तिथे पडलं, पण आजपर्यंत त्याचा मार्ग का निघाला नाही? आम्हाला आमदारांना तो प्रश्न आहे, तुम्ही काय त्याच्या बाबतीत केलेलं आहे?
तुम्ही त्या हे आज जे नुकसान भरपाई झालेली आहे, स्वतःचा विकास केला पण नागरिकांना तसंच ठेवलं आहे आणि एवढे मोठ्या प्रमाणावर मतामध्ये मग्न असलेले, गुर्मीमध्ये असलेल्या आमदारांना चालताना मला खूप आनंद झाला का त्यांनी त्यांचा विकास बघायला मुंब्र्यात तरी आले पंधरा वर्षात.
साहेब, आपण जर पाहिलं तर मुंब्रामध्ये सर्वसामान्य कुटुंबाचे लोक राहतात, डेली कमवणारे खाणारे लोक असतात, पण ज्या पद्धतीने पाऊस त्यांच्या घरामध्ये घुसला होता, अक्षरशः झोडपून काढला होता, परंतु तुमच्या माध्यमातून मुंब्र्यातल्या त्या जे अक्षरशः ज्यांच्या घरातलं नुकसान झालेलं आहे त्यांना नजीब मुल्ला कशा पद्धतीने आव्हान असेल?
आम्ही एवढंच म्हणतो की आज आम्ही कायदेशीररित्या प्रशासनाला कुठे पळता कामा नाही म्हणून आम्ही जी आर सकट मागणी करतो. आमची मागणी काही राजकीय पेपरमध्ये कटिंग येण्यासाठी किंवा फोटो येण्यासाठी नव्हे. आम्ही सहसा साधा पत्र पण देऊ शकतो, पण आम्ही शासनाला शासनाची आठवण करून देतोय का हे जी आर ए याची अंमलबजावणी तुम्ही करायला पाहिजे. कलेक्टरला आठवण करून देतोय की ते जी आरची इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे आणि मदतीचा हात जायला पाहिजे.